अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल, सुखात समाधानात असाल आणि आजच्या दिवशीही तुम्ही आनंदी राहाल, खुश राहाल, समाधानात राहाल अशी स्वामी समर्थांच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ते म्हणजे पूजाविधी काय आहे, त्यामागचं तत्वज्ञान काय आहे, योग्य वेळ काय आहे, लक्ष्मी मातेचे प्रिय असलेले उपाय कोणते आहेत, शेवटी काही असे उपायही मी तुम्हाला सांगणार आहे जे काही जे तुम्ही केल्यास लक्ष्मी माता कायम तुमच्या घरामध्ये वास करेल. तर चला मग सुरुवात करूया आपण ह्या दिव्य प्रवासाची. आता या दिवशी आपल्या घरामध्ये केवळ दिवे उजळत नाहीत तर आपल्या मनातील अंधारही नाहीसा होत असतो. पण अनेकांना प्रश्न पडतो की लक्ष्मीपूजन नेमकं कसं करायचं, कोणत्या वेळेला पूजा करायची असते, काय वस्तू ठेवायची असतात, कुठे चूक करतो आपण, हे सगळं आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला म्हणजे लक्ष्मीपूजनाचं महत्त्व. आता लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ पैशाचं पूजन आहे का, तर नाही, ते म्हणजे आपल्या जीवनातील समृद्धी, शांतता आणि समाधानाचंही पूजन आहे. लक्ष्मी माता ही ह्या प्रत्येक घरामध्ये येते जिथं स्वच्छता असते, प्रेम असते, सत सत्य असतं आणि दानशीलता असते, तिथेच लक्ष्मी माता वास करत असते. तर एक कथा आहे, समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा लक्ष्मी मातेनं प्र लक्ष्मी मातेनं प्रकट होऊन भगवान विश विष्णूंचे वर्णन के वरण केलं आणि तेव्हा ती म्हणाली, मी त्या घरात राहते जिथं लोक प्रामाणिक असतात आणि आनंद वाटतात. म्हणूनच या दिवशी घर फक्त सजवायचं नाही तर मन, विचार आणि कर्मही शुद्ध करायचे आहेत आपल्याला. आता दोन म्हणजे पूजा करण्याची योग्य वेळ आणि दिशा. आता हे बघा, पूजा करण्याची योग्य वेळ आहे ते प्रदोष काळ म्हणजेच सूर्यास्तानंतर एक एक तास तीस मिनिटाच्या आत आपल्याला हे करायचं असतं. आता पूजा उत्तर किंवा पूजा उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून करायची असते आपल्याला. ही जी पूजा आपण करणार आहे लक्ष्मीपूजनाची ती उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून करायची आहे, कारण हे अत्यंत शुभ मानलं जातं. पूजा स्थानावरती आपल्याला काय काय ठेवायचं आहे तर गणपती गणपती असतो आपला, गणपती बाप्पा असतात ते ठेवायचे आहेत. लक्ष्मी आणि कुबेर देवताचा फोटो, एकत्र फोटो जो असतो कुबेर आणि लक्ष्मी मातेचा, तो एकत्र फोटो ठेवायचा आहे. आणि आपल्याला कृष्ण कृष्ण जे असतात ना ते सुद्धा आपल्याला ठेवायचे आहेत. गणपती बाप्पा, लक्ष्मी मात लक्ष्मी माता आणि कुबेर कुबेराचा फोटो जो असतो तो एकत्र असतो तो ठेवायचा आहे. आणि आपल्याला इथं श्रीकृष्णाचा फोटो सुद्धा इथं ठेवायचा आहे. एक नवा झाडू ठेवायचा आहे आपल्याला, चांदीची नाणी ठेवायची आहे, तांदूळ, कमल कमळ फूल आणि तुपाचा दिवा सुद्धा ठेवायचा आहे. आता पूजास्थानावर आपण जेव्हा गणपती, लक्ष्मी माता, कुबेर ठेवणार आहोत त्याच्या आधी आपल्याला खाली एक छान स्वच्छ वस्त्र जे असतं ते आपल्याला परिधान कराय वस्त्र आपल्याला तिथं ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला पूजा मांडता येईल. ते क कपडा जे आहे की ते कपडा आहे किंवा वस्त्र आहे ते स्वच्छ पाहिजे, स्वच्छ छान पाहिजे, धुतलेलं स्वच्छ पाहिजे आणि त्याच्यावरती आपल्याला ही पूजा मांडायची आहे. आपल्याला हे जेव्हा आपण हे वस्त्र ठेवणार आहोत त्याच्यावरती पहिल्यांदा आपल्याला थोडं अक्ष अक्षर असतात, म्हणजे आपण तांदूळ घेऊन त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून ते मिक्स करायचं आहे आणि ते त्याच्यावरती आपल्याला पहिल्यांदा थोडंसं अक्षदा म्हणतो आपण त्याला, त्या अक्षदा आपल्याला टाकायच्या आहेत. आणि आपल्याला गणपती बाप्पा जे असतात ते लक्ष्मी लक्ष्मी मातेचा कुबेर लक्ष्मी माता आणि कुबेर जे असती त्यांचा एकत्रित फोटो आणि श्रीकृष्णाचा फोटो हे जे आहे ते आपल्याला एकत्रित एकत्रित पूजायचं असतं. पण त्याच्या अगोदर आपल्याला त्यांना छान अभिषेक घालायचा आहे. तुम्ही अभिषेकमध्ये दूध, दही, दूध असेल, दही असेल, मध, साखर असे पाच पाच कोणतेही तुम्ही त्याच्यामध्ये पंच ॲड करू शकता. पंचामृत टाईप आपल्याला ते बनवायचं आहे. त्याच्यामध्ये पाच पंच तुम्ही कोणतेही घालू शकता. असे बनवून आपल्याला एका था प्लेट घ्यायची आहे, तांब्याची किंवा पितळाची असेल तरी चालते किंवा आपली घरातील नॉर्मल प्लेट असेल तरीसुद्धा चालते. त्याच्यावरती आपल्याला ती गणपती गण गणपती बाप्पांचा फोटो आणि श्रीकृष्णाचा फोटो ठेवायचा आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे. आणि त्याच्यानंतर ते आपल्याला ते आपण जे वस्त्र तिथं वस्त्र हंतरलेलं असणार आहे, वस्त्र आपण ठेवले असताना त्याच्यावरती आपल्याला ते ठेवायचं आहे. लक्ष्मी मातेचा कुबेराचा फोटो ठेवायचा आहे. तिथे आपल्याला एक नवा झाडू ठेवायचा आहे, चांदीची नाणी, तांदूळ, कमळफूल ठेवायचं आहे, तुपाचा आपल्याला दिवा लावायचा आहे आणि पूजेनंतर दीप लावायचा आहे, अगरबत्ती, घंटा घंटा आपल्याला ते घंटा ठेवायची आहे आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. ही झाली पूजेची मांडणी. तुम्हाला समजली असेल पूजेची मांडणी कशी करायची आहे. तर आता लक्ष्मीपूजनाची तयारी. आपल्याला सकाळपासूनच घराची पूर्ण स्वच्छता करायची आहे. दरवाजावर आपल्याला लक्ष्मी पाद चिन्ह लावायचं आहे किंवा आपल्याला रांगोळी काढायची आहे. तर बघा, सकाळपासूनच घराची पूर्ण स्वच्छता करा. परत ना दरवाजावर तुम्ही चिन्ह काढू शकता लक्ष्मी पादचं किंवा तुम्ही रांगोळी काढू शकता. घरात सुगंधित फुलं, धूप, दीप लावायचा आहे. पूजेच्या ठिकाणी आपल्याला लाल कपडा पसरवायचा आहे, त्यावर चांदीची किंवा मातीची लक्ष्मी मूर्ती ठेवायची आहे आणि पाच म्हणजे तिच्या उजवीकडे कुबेर, डावीकडे गणपती बाप्पा असं आपल्याला ठेवायचं आहे. आता पाच म्हणजे पूजेचा संपूर्ण विधी काय आहे, तर आपण गणपती मातेचा गणपती सॉरी गणपती बाप्पांचा फोटो पूजणार आहोत. तर ते पूजन आपल्याला करताना, अभिषेक करताना ओम गण गणपतेय नमः या मंत्राने सुरुवात करायची आहे. ओम गण गणपतेय नमः या मंत्राने सुरुवात करायची आहे. लक्ष्मी मातेचा जेव्हा आपण पूजन करणार आहोत तेव्हा मातेला स्नान घालायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, पाणी, दूध, मध, गुलाबजल हे सगळं मिक्स करून तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. तसाच अभिषेक आपण लक्ष्मी मातेला लक्ष्मी मातेला पण घालायचा आहे आणि ते झाल्यानंतर फूल, तांदूळ, हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला मंत्र म्हणायचं आहे ओम श्री ही क्ली महालक्ष्मीय नमः, ओम श्री ही क्ली महालक्ष्मीय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा आपल्याला म्हणायचा आहे. नक ह्यामुळे काय होतं तर नकारात्मक ऊर्जा जी आहे ती घरातून निघून जात असते. लक्ष्मीमातेचा वास आपल्या घरामध्ये कायम राहतो. आणि मी तुम्हाला सांगितलं की कृष्णाचा फोटोही आपल्याला पूजायचा आहे, तर ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः हा मंत्र आपल्याला अभिषेक करताना म्हणायचा आहे. आणि चार म्हणजे हे सगळं झाल्यानंतर ना आपल्याला लक्ष्मी आरती, कुबेराची आरती, गणपती बाप्पांची आरती ह्या सगळ्या आरत्या आपल्याला एकत्र म्हणायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाच दीपदान करायचं आहे, म्हणजेच घराच्या प्रत्येक कोपऱ्यात एक दिवा लावायचा आहे. हे दिवे केवळ प्रकाश देत नाहीत तर ते आपल्या जीवनातील अंधार दूर करत असतात. आता पाच म्हणजे लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत, तर आता अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या लक्ष्मी मातेला आवडतात, तर सगळ्यात पहिला म्हणजे कमळाचं फूल. आता लक्ष्मी मातेसाठी हे पवित्र फूल आहे. कमळावर ठेवलं की घरात सकारात्मक कमळावर ठेवलं की घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांती राहत असते. दोन म्हणजे तिला लक्ष्मी मातेला आवडतं ते तांदूळ आवडतात, कारण हे संपन्नतेचं प्रतीक आहे आणि पूजा थाळीत किंवा मूर्तीच्या जवळ हे ठेवायचं आहे. चांदीचं नाणं, नाण्यांमध्ये लक्ष्मीची कृपा असते. घरात धनलक्ष्मी टिकवण्यासाठी चांदीचं नाणं वापरलं जातं. गोड प्रसाद, मग त्याच्यामध्ये खीर, लाडू काहीही असू शकतो. लक्ष्मीला गोड आवडतं, त्यामुळे लक्ष्मी मातेला आपण गोड काहीही नैवेद्य दाखवू शकतो. पूजानंतर गरीब किंवा मित्रांसोबत ते वाटायचं आहे. आता नवा झाडू, कारण नवा झाडू तुमच्या घरामध्ये कितीही झाडू आधीचे असतील तरीसुद्धा आपल्या लक्ष्मीपूजनाला एक नवीन झाडू घ्यायचा आहे, कारण हा झाडू नकारात्मक ऊर्जा दूर करत असतो आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो. आणि लक्ष्मी माता घरात येण्यासाठी स्वच्छ वातावरण खूप आवश्यक आहे. हे वातावरण आपल्याला स्वच्छ वातावरण तयार करायचं आहे. सहा म्हणजे तुपाचा दिवा, कारण तुपाचा दिवा लावल्याने काय होतं, प्रकाश लक्ष्मीचं प्रतीक आहे. दिव दीप लावल्याने घर उजळत असतं, समृद्धी वाढत असते. आता सात म्हणजे सोनं किंवा दान. लक्ष्मीला दान अत्यंत प्रिय आहे. छोटं पण नियमित दान केल्याने धनलक्ष्मी कायम राहते. आता सोनं दान करणं हे प्रत्येकाला जमणं अशक्य आहे, पण तुम्ही नांदी चांद सॉरी चांदी जी असते ती सुद्धा तुम्ही अर्पण देऊ शकता. चांदीही नसेल तुम्ही तुम्ही चांगले कर्म करा. तुमच्या घरामध्ये जे अन्न अन्न असतं, तुम वस्त्र असतात तेही तुम्ही जरी दान केले तरी तुमच्यावरती लक्ष्मी माता नक्कीच प्रसन्न होत असते. आता या दिवशी तुम्ही कोणाला तरी मदत केली तर तीच खरी पूजा अर्चना असते. भलेही तुम्ही लक्ष्मीपूजन करा नाही करा, पण खरं म्हणायला गेलं तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू हिंदूंच्या संस्कृतीमध्ये हे लिहिलेलं आहे की आपण प्रत्येक सण, प्रत्येक काही असू दे, सण वार काही असू दे, आपण एकदम उत्साहाने साजरा करत असतो. तर लक्ष्मीपूजन तर आपल्या घरात करणं अत्यंत प्रभावी आहे, पण त्याच्याबरोबरच तुम्ही एक छान जर कर्म केलं तर तुम्ही कोणाला तरी मदत केली तर तीच तुमची पूजा अर्चना आहे. आता सहा म्हणजे पूजनानंतर लक्ष्मी मातेला टिकवण्यासाठी पाच उपाय. मी तुम्हाला मगाशी सांगितले की पाच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते ते हेच उपाय आहेत. रात्री दीप विझवू नका.
एक दिवा अख्खी रात्र तसाच आपल्याला ठेवायचा आहे. पूजास्थान रोज स्वच्छ करायचं आहे. म्हणजे हे लक्ष्मीपूजनाचं नाही सांगत मी तुम्हाला, वर्षभराचं तुम्हाला कायमस्वरूपी हे करायचंच आहे. तुम्हाला रात्री दीप विजवा विझवू नका. ही पहिली जी मी तुम्हाला सांगते रात्री दीप, हे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. रात्री दीप तुम्हाला विझवायचं नाही. आणि दोन म्हणजे पूजास्थान रोज स्वच्छ ठेवायचं आहे. सकाळी श्री बीजमंत्र आपल्याला म्हणायचं आहे आणि लक्ष्मीचं नामस्मरण करत दान करायचं आहे. दर शुक्रवारी एक छोटा दिवा तुपात लावायचा आहे. हे केल्याने लक्ष्मी आता आपल्या घरामध्ये कायम राहत असते. आता लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ संपत्तीची प्रार्थना आहे का? तर नाही. ती काय आहे? ती म्हणजे आपल्या जीवनात प्रकाश, प्रेम आणि समाधानाचं आमंत्रण असतं. तर या दिवाळीत आपण सगळे मिळून असं लक्ष्मीपूजन करूया की प्रत्येक घरात सुख, शांती आणि समृद्धीचा वास राहू दे. श्री ही क्ली महालक्ष्मीय नमः, श्री ही क्ली महालक्ष्मीय नमः हा मंत्र तुम्हाला कायम रोज रोज तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्ही रोज जरी हा मंत्र म्हणलात तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास कायम राहील, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम येईल. त्यामुळे तुम्हाला हा जो मंत्र आहे तो कायम म्हणायचा आहे. तर हा व्हिडिओ इथेच संपवते मी. तुम्हाला ही माहिती जर माहितीपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा, लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आयुष्यामध्ये कायम आनंदी राहा, सुखी राहा, समाधानी राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.